नमस्कार, गणगण गणात बोते संतकृपा चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण प्रगट दिन विशेष गजानन महाराजांचं खूप सुंदर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. घरी नाही राहायचं दिंडीला जायचं, घरी नाही राहायचं दिंडीला जायचं, गळ्यात घालून टाळ चाल बाई शेगावला, गळ्यात घालून टाळ चाल बाई शेगावला. घरी नाही राहायचं दिंडीला जायचं, घरी नाही राहायचं दिंडीला जायचं, गळ्यात घालून टाळ चाल बाई शेगावला, गळ्यात घालून टाळ चाल बाई शेगावला, गळ्यात घालून टाळ चाल बाई शेगावला. गजानन रुसले वडाखाली बसले, गजानन रुसले वडाखाली बसले, पाहुनी बंकट लाल चाल बाई शेगावला, पाहुनी बंकट लाल चाल बाई शेगावला. घरी नाही राहायचं दिंडीला जायचं, घरी नाही राहायचं दिंडीला जायचं, गळ्यात घालून टाळ चाल बाई शेगावला, गळ्यात घालून टाळ चाल बाई शेगावला, गळ्यात घालून टाळ चाल बाई शेगावला. पत्राळीवरचे बाई शीत उचलले, पत्राळीवरचे शीत उचलले, मोरीतले बाई त्यांनी पाणी प्यायले, मोरीतले बाई त्यांनी पाणी प्यायले, पाहुनी त्यांचे हाल चल बाई शेगावला, पाहुनी त्यांचे हाल चल बाई शेगावला, पाहुनी त्यांचे हाल चल बाई शेगावला. घरी नाही राहायचं दिंडीला जायचं, घरी नाही राहायचं दिंडीला जायचं, गळ्यात घालून टाळ चल बाई शेगावला, गळ्यात घालून टाळ चल बाई शेगावला, गळ्यात घालून टाळ चल बाई शेगावला.
गजानन हसले पालखीत बसले, गजानन हसले पालखीत बसले, पाहुनी पालखीचा थाट चाल बाई शेगावला, पाहुनी पालखीचा थाट चाल बाई शेगावला. घरी नाही राहायचं दिंडीला जायचं, घरी नाही राहायचं दिंडीला जायचं, गळ्यात घालून टाळ चाल बाई शेगावला, गळ्यात घालून टाळ चाल बाई शेगावला, गळ्यात घालून टाळ चाल बाई शेगावला. धन्यवाद.